नवी मुंबई महानगरपालिकेने 2025-26 या वर्षासाठी कोणतीही दरवाढ नसलेला अर्थसंकल्प सादर केला आहे. 1301.04 कोटी रुपयांच्या सुरुवातीच्या शिल्लकेसह एकूण 5709.95 कोटी रुपये जमा आणि 5684.95 कोटी रुपये खर्च असा हा अर्थसंकल्प आहे. यामध्ये 25 कोटी रुपयांची शिल्लक आहे. अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विकासावर भर. रोजगार निर्मितीला प्राधान्य. आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यावर भर. पाहुयात नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी याविषयी काय सांगितलंय.
बजेटचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर एक सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण, पर्यावरण, नागरी सुविधा आणि जीवन एक आनंदीदायी जीवन साधण्यासाठी लिव्हेबल सिटी तयार करण्यासाठी जे काही प्रयत्न केले पाहिजे आणि एक विकास केंद्र म्हणून या शहराकडे बघितलं पाहिजे, अशा अर्थाचं हे अर्थसंकल्प याचा सादर झाला.
कोणतीही करवाढ नाहीये, येत्या काळात पालिका निवडणुका होऊ शकतात, अशा परिस्थितीत असा संकल्प तयार केला असं म्हणावं लागेल का?
मी आपल्याला सांगू इच्छितो की करवाढ केल्यामुळे वेगळा काही परिणाम साध्य होतील. आपण जे काम करायचं आहे, शिक्षण वरच्या दर्जाचं द्यायचं आहे, दरवर्षी आपण शिक्षण देतो, त्याला चांगला दर्जा करायचा आहे, आरोग्य देतो, त्याच्यामध्ये दर्जा सुधारायचा. मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध याच्याशी जोडता येईल. आणि दुसरा जो भाग आहे की करवाढ, मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहेत त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे. मग नागरिकात सुद्धा दोन बाबी असतात. एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही, ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढली होते. त्यामुळे हे पहिल्यांदा आपण ज्या करबाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतोय.
आंतरराष्ट्रीय विमानतळ येते, एकूणच मार्ग पाहता पालिकेला कशा प्रकारचे फायदे होऊ शकतात इंटरनॅशनल लेवलवर दळणवळण?
आपल्याला जर बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले, सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑक्शन होतात तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पाम बीचला 5 लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला, जो 2 वर्षापूर्वी 2.5 लाख 3 लाख होता. आणि मग पर्यायाने मागणी वाढते, त्याच्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन विकली जाते, याच्या एवढी महागडी जमीन खरेदी केली जाते. त्यामुळे नवीन विकास केंद्र आपल्याकडे उद्योग येतील. आपल्याला ज्ञात आहे की आपल्याकडे 5 स्टार हॉटेल नव्हते. आज जर बघितलं असेल तर विवांता आले, मॅरियटचे 3 सेंटर आपल्याकडे आले आणि नवीनही अजून 2-3 हॉटेल या MIDC क्षेत्रामध्ये येऊ घालतात. त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी हे विमानतळ आल्यामुळेच शक्य आहे, कारण आतापर्यंत त्याला मागणी नव्हती, आता नव्याने मागणी होऊ घातली आणि त्यामुळे शहराला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे.
Sir, is there any practical For animal welfare? Because you haven't.
See, I have specifically taken 2 points into the my budget speech. One is about to starting in a separate hospital at the Sanpada, animal hospital. And secondly, I have also mentioned ki, to have any last rites of these pet when they dead animal. So we are coming with their crematorium also, the separate crematorium. And already the ABC program is already been in place. So that is will be strengthened.
But in Juinagar there was one hospital, I think 4 years or 5 years back, one hospital was being started. It has not been started yet.
See, I that the
All the budget, the mention of that hospital was been there.
see what you say is correct. Building was constructed, but it was not made operational. When we studied it, there were some other features required into the like an hospital. So interior work is already been started. Those what are the deficiencies in those buildings in the hospital that has been identified. New work has been allotted. Now it is in the verge of completion. Within a couple of months, that civil work will be completed, and then it will be made operational for the public.
Sir, 14 साठी एवढी सुविधा दिली जाणार आहे, करोड रुपये खर्च केले, उत्पन्नाचं साधन काय असणार तिथून कशा, कारण आव्हानं पण अधिकाऱ्यांना खूप आहेत तिथे, कसं म्हणाले तुम्ही?
एक लक्षात घेतलं पाहिजे की कुठलंही शहर एका दिवसात तयार होत नाही. ती एक त्याची एक प्रक्रिया आहे. फेज वाईज कुठलीही गोष्ट होत असते. झपाट्याने होत असलेल्या नागरीकरणामुळे त्याच्यामुळे तिथे सुविधा तयार झाल्यानंतर तिथे पण उत्पन्न आपल्याला निश्चितपणे मिळेल. आज जर बघितलं असेल तर आपल्याला तिथले लोकसंख्या जी आहे आपण फक्त 35,000ची लोकसंख्या आपण तिथं म्हणतो. 14 गावाचं क्षेत्र जवळजवळ 20 स्क्वेअर किलोमीटर क्षेत्र आहे. त्यामुळे आज तिथे लोकच जी काही व्यापार आहे तोच नसल्यामुळे मग उत्पन्न कसं येणार? कारण एक तर प्रॉपर्टी असल्या पाहिजेत. त्यामुळे ते आज आपल्याला त्याचं नियोजन करून आपल्याला त्याच्यामधून एक चांगले उत्पन्नाचं साधन निश्चितपणे होईल. सगळ्या बाजूने शहर विकसित होतं. सिडकोचा नैना प्रकल्प आहे, त्या बाजूने बदलापूर कुळगाव <clears throat> development MMRDA काम करते, ग्रोथ सेंटर तिकडून येते, मल्टी मॉडेल कॉरिडॉरचं तिकडून येतोय. आपल्याला जर माहिती असेल तर ऐरोली कटाई नाक्याचा जो रस्ता आहे तो तिकडून येतोय. ह्याला नेटवर्क एकदा आलं आणि मल्टी मॉडेल कॉरिडॉर झाला, एअरपोर्ट झालं की ऑटोमॅटिक तिथे डेव्हलपमेंट होतील आणि उत्पन्न वाढेल.
सर, लिडारचं तुम्ही सर्वेक्षण केलेलं आहे, किती संख्या वाढलेली आहे घरांची आणि ह्याचं इम्प्लिमेंट कधी होईल? कारण सर, नुसतंच लिडारचं तुम्ही सर्वेक्षण केलं जातं, अनधिकृत बांधकाम वाढली जात आहे, त्याच्यावरती पण काही प्रॉपर्टी टॅक्स आकारला जाऊ शकतो, कारण इलिगल बांधकाम भरपूर आहेत.
अतिक्रमणासंदर्भात बोलायचं झालं तर तुम्ही गावांमध्ये अतिक्रमणावर कारवाई करता, पण जसं म्हटलं ज्या बैठ्या चाळी आहेत माथाड्यांच्या घरांवरती, तिथे तर सर्रास बांधकामं सुरू आहे, तिथे एकही कारवाई होताना आम्हाला दिसलेली नाहीये. या लिडाचा जो उपयोग आहे तो इम्प्लिमेंट कधी करणार आहात?
आपण जे म्हटलं की लिडार सर्वेमध्ये मी माझ्या 2-3 वेळा मी आधी पण बोललो, एक जवळजवळ 48,000 प्रॉपर्टीमध्ये आपल्याला वापर बदल झालेला किंवा त्याच्यामधलं क्षेत्र वाढलेलं असे दोन प्रकारचे आपल्याला बाबी निदर्शनास आल्या. याच्या आपल्याला प्रत्येक प्रॉपर्टीचा सर्वे करावा लागतो, कारण मी तुम्हाला ज्यावेळेस प्रॉपर्टी टॅक्सचं बिल देणार तर किती क्षेत्र वाढलं, त्याला दंड किती लावायचा आहे, वापर बदलला, किती क्षेत्राचा वापर बदलला, त्यामुळे ह्या सगळ्या बाबी याच्यामध्ये होतील आणि त्याच्यासाठी एक